लगानो दोस्तानो, रात्र झाली तरी भांडेच घासते, झोपेत न उठलं तरी भांडेच घासते. बघा मग किती भांडी पडली असतेली. लय बा.
आता काय करायचं, माणसं एवढे आले ते म्हणल्यावर भांडी पडणारच की होत आहे.
आता काय करायचं, दादा बोलवून घेते तर बहिणीच नेन काय मेवण्याच नेन, इथं आम्हाला नॅट लागतोय काम करायला.
आणि बहिणी बाळा
ही ना हो कशा उभा राहिल्या बघा, बघा कशा उभा राहिल्या एका मागे एक.
आम्ही बघायला लागलोय आमची भाऊजाई कशी भांडी धुती.
हा?
पण आम्ही काय करू लागत नाही मग.
कवा करू लागतं बा?
अयो
अयो
तुम्ही तेवढी भांडी धुऊ लागितली बरं का, त्या पूजा त्यांना काय करू लागित नाही, तुम्ही
हा
चहा
बी काय करू
चहा केला,
केला चहा केला
लागित.
चहा केला.
चहा केला चहा केला. आता भाक ऐका, आता भाकरी मी करते.
अहो चहा पण नाही ठेवलं का?
चला चुलीवर येते त्या
अ, भाकरी चुलीवर येणार का तुम्हाला?
चालते, मी बाजू लागते आणि मी पण बाजू.
येते.
मी मस्त जाऊन झोपते. त्या दोघे त्या दोघे करत्या, मी जाऊन मस्त झोपते.
आम्ही मस्त खाते. हा.
आणि तुम्ही करत करत खावा.
तू नाही चुली जवळ तर उठूच नका. कशा भाकरी करतात उंडे घ्यायत का सुग्र नाही.
नाही ऐका, भाकरी करता येते त्यावर का फुगल ह्याची गॅरंटी देणार नाही
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय उंडग्यात झाले आणि काय
मी. फुक
अ, मग तसली नाही बाबा, आम्हाला भाकर पटत नाही तसली. माझी भाकरी बघा, नुसतं बेशुद्ध पडतोय माणूस. आणि
मग
अयो,
भाकर
खायचा काय उपयोग आहे?
खायचं
बेशुद्ध पडणार
मग खाणार कधी माणूस बेशुद्ध पडल्यावर?
खाणार कसं फुगल नाही काय नाही होत आहे.
अहो भाकरी एवढ्या भारी असते द्याव.
ज्वारीच्या येते तेव्हा बाजरीच्या येत नाही तर ज्वारीच्या त्या करायला.
अहो ताई, मला कुठल्या बी पिठाच्या कराय द्या, चपातीची भाकर सकट करायला मी करून टाकते.
चपातीची भाकर होणारच
हा. मी करणार की पण.
करणार.
हा हो, निम्म पीठ मिक्स कर.
बरं आता करून दाखवायचं. नाही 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 नाही, गव्हाच्या पिठाची भाकर करून दाखवायची, एक अंगी पाणी लावून.
चपातीची भाकर
बर बर.
बघा हरसाना हरसान
होय हो. काय
हार चाल.
हरसान बघा
नाही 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 नाही.
मी चपातीला थाप कणिक पातळ करते थापडते म्हणा.
बघ ध्यानात ठेवा. आणि त्याला एक अंगी पाणी लावून
पाणी लाव. फक्त ऐका, प्रगती ताईला तेवढी खायला चपातीची भाकर
बेसन पोळी केलं, बेसन पोळी केलं. नाही नाही बाबा
तुम्हाला आवडते ना
हा, तुम्हाला लय आवडते ना?
तुम्ही करायची म्हणला
चपातीची भाकरी?
मला आवडत बी नाही. तुम्ही म्हणा मी करून दाखवतो.
आपण
मग खाणार
नाही
खाणार कोण?
कोण खाणार
तब्येत कुणाला कमी करायची? तुम्हाला.
मला नाही, माझी वाढवायची आहे,
तुम्ही म्हणला मग वाढवायची म्हणले तर खाल्लं लय बेस्ट.
वाढवायची अजून, अजून
लय बेस्ट.
अजून वाढवायचे, कारण तीन पावसा येते उचलून देतील.
वाढवायची का? का
अहो उचलला तर पाहिजे की तुम्ही
अहो मस्त उचलले. तुम्ही कसला आहे व?
काय कुठे झाड
अहो, मस्त दिसताय, उंची आहे तुमची म्हणून वाटत नाही तुम्ही तसं.
तसं आहे दुखत्या मग
आता एक काम करा, तुम्ही बसा, मी भांडे धुला.
मी
तुम्ही बघा फक्त.
तुम्ही बघा फक्त आता, आता मी धुते.
आता मागाशी मी धुतल्या, आता तुम्ही धुवा.
तर मित्रांनो हो का, लोटवाडीला आलो आहे. पूजा ताई आहे त्या, पूनम ताई जरा बाहेर गेले तर त्यांचं काम होतं
चांगलं धुवा, चांगलं धुवा आधी.
पूजा पूजाला भिडली
अर्जंट. हा पूजा पूजा मिळून भांडी घासायला लागले,
हा पूजा पूजा. आणि आमच्याकडे टुकटुक बघत बसलेल्या बघा, थोडी
नुसत्या टुकू टुकू बघते.
मग काय
तरी माहिती का हो आमची तुम्हाला?
आली की लय माया आली माहिती का?
अजिबात काय माया करायची
आ?
लय एवढी माया आली एवढी.
मग घासा ना भांडे
नाही जरा बघतोय कसं घासताय तुम्ही.
नाही.
का तुम्हाला माहित नाही का?
प्रॅक्टिस चालू आहे
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस चालू, प्रॅक्टिस घ्यायला.
बघणं.
बघत असत काय
नाही आपल्याकडनं
म्हणजे कसं
बरंच चांगलं बोलताय अहो.
ऐका की ताई, पूजा पूजाकडनं भांडी कशी धुवायची कशी
शिकलं पाहिजे.
हा, हे शिकून घ्या.
घासायची शिकून घ्यायला लागले
हा
हा.
ते.
आणि तुमच्या दोघींची नाव एक एकच ठेवावं लागेल मला वाटतं.
म्हणजे पु- नाही नको, रितू प्रगती बेस्ट.
भारी होते का?
हा
भारी होत.
म्हणजे हाईट बी आमची मॅच होते.
हा
तुम्ही एकमेक
अहो हाईट पण बॉडी नाही ना.
बॉडी नसते ना, बॉडी नसते तरी जमन.
बॉडी बॉडी कुठली तरी चालेल,
एक आडकुड एक लय डोळे दिसत.
दिसू दे डोरेमॉन.
ती ओळखू यायला पाहिजे ना.
डोर लोबिता डोरेमॉन का?
हम्म नोबिता डोरेमॉन म्हणली नाहीत पाहिजे पुन्हा. एक सारख्याला वारकी दिसते ती म्हणलं पाहिजे एक बरं आहे आणि एक वाळा.
हा हा. वाळ्याला बी चांगलं म्हणता.
काय हो, मला नाव ठेवताय काय? हा,
कसं होत आहे, कशी मारलं लागते ती.
मग म्हणली पाहिजेत ना माणसं, बाबा ही जरी हा नाही गेलं तर दुसरा महाग सपोर्टला आहे.
हा.
हा वाळलं गेलं तर हाय भाग सपोर्टला.
मग तुम्ही जर हिला हा ना तुम्ही जर हिला हा नाही आला तर मी लांब पळून जाणार.
माग हाय डोलं डोलं हाय. हा.
पण मी आधी पुढे तुम्हालाच करणार आहे, तुमच्या मागे थांबणार अशी मी.
अशी पळून जाणार ना एकशे वीसच्या स्पीड.
हा.
मग मी दोनशे चा
अयो तुम्हाला पळा येत,
मग
मी दोनशे चाळीसच्या स्पीडनं पळून जाणार मग.
मला तर वाटत नाही.
काय त्या दोघी एकशे वीसच्या दोनशे चाळीसच्या पडते, आपण तीनशे साठच्या स्पीड पळूया. ह्यांच्या पुढे जाऊन तीनशे साठ तीनशे नाही हो तीनशे साठ
तीनच्या फक्त नाही तर तीनच्या
तीनशे साठ म्हणलो.
तीनशे साठच्या स्पीड पळू पळूया आणि पुढे जाऊन
पडूया पडूया.
पडू.
पळूया आणि तुमच्या पुढे जाऊन आम्ही उभं राहतो तुम्हाला मारायसाठी.
अयो पूजा ताई तो का तुम्हाला हाणायला धुवायला लागले.
नाही तसं बहिणीला बहीण तो हानती बाई बा.
अहो नाही हो,
हा?
अहो ही फुकणी आहे.
अहो फुकारी आहे म्हणा.
कोण ते हातातले फुकणे आहे का?
हा हातातली फुकणी
हा, मग नाही तर मला वेगळं वाटलं.
अहो फुकारी आहे हो म्हणा. हो फुकणी नाही, फुकारी आहे.
फुकारी आहे, फुकारी, फुकणी नाही.
असं आहे असं आहे फुकारी म्हणते ती
हा
तुम्ही फुकारी पण धुता?
मी ती फु आपण फुकत नाही का म्हणून म्हणलं फुकणी.
तुम्ही फुकारी पण घासता का?
मग काय काय झालती ना चुलीत अं, लाकडं सारायला आर सारायला घेतले भाकरी.
काळी झाली त्यामुळे हाताला परत काळ लागू नये, भाकरी करताना हाताला त्याचं काळ लागू नये म्हणून धुवायला घेतलं.
हम्म.
पण तुमच्या इकडे थंडी लईच वाजते दादा.
हा, दिवसभरात असते.
मला तर आता थंडी वाजते. रात्री झोपडायला मी एकटीच येऊन बाहेर झोप.
अरे वा, बरं बिबट्या बिबट्या येते.
एकटे
बिबट्या कसं बिबट्या मला बघून माघार जाते.
अब चहाची डेक अहो चहाची डेकरा दे
बया एवढं खाल्लंय तुम्ही.
चहाचे ते
तासभर रोज चालू होता तरी बी आ काय ते कुणाला नाही आता काम करून लागल ना,
अजून तरी भूक लागली दिसते. भूक लागली का काय तुम्हाला?
नाही अजून
नाही आता लागली असेल की काम केलं
नाही एवढ्या कामानं कुठले लागायची ती मका ही काय काय ती
काम केलं ना.
बाजरी.
बाजरी ही करायला जायचं होतं
पण आता रात्र झाली ना,
झोपवायला.
आपण टॉर्च घेऊन जाऊ.
बाजरी झोपवायला टॉर्च घेऊन जाय की.
अजून भाकरी करायची, त्या भाजी गरम करायची. आजी आली बघा.
आजी म्हणायला लागले त्या बायका नेमकं भाकरी करत करते काम करते ते का नुसतं गप्पा गप्पा मारते ते.
काय करते त्या नेमकं? काम करते त्या काय गप्पा मारते त्या?
कसं आहे आजी, बरं आहे का? बरं आहे,
आ आज बरं आहे बरं आहे.
बरं आहे, बरं आहे.
बरं तुम्ही येता का पंढरपूर?
कुठं येते
जोक्यात बसता ना,
चला की अहो, कुठले पाळणे बिळणे आले ते खर्च.
त्या दादाला सांगा की जरा
अहो दादा चला की अहो, लय पाळणे आले, ताईनं लय खर्च करू देत नाही.
पण पाळण्यात तुम्ही बसू नका.
हा?
तुम्हाला म्हणायचं काय?
फक्त खरेदी करा.
का बर का बर का बर बस?
तुम्हाला म्हणायचं काय पाळण्यात बसू नका म्हणजे?
हा, पाळण्यात बसून म्हणजे पाळणं मोडत.
पाळणा उलटा फिरन व.
अहो दोघे आपण बसूया की.
मला भीती वाटते पाळण्यात.
म्हणजे सरळ सव्वा फिरतंय.
पाळणा मला भीती वाटते मेन गोष्ट, आणि तुम्ही बसल्यावर तर जास्तच भीती वाटत.
मग सवाचा फिरालो का बर?
अयो,
उलटा फिरणार, पाळणा फिरणार म्हणलं
उलटा फिरायला लागल्यावर काय कर?
वालटा मग तुम्ही बसले उजवा फिरतोय ना.
नको. पण मला बसा, मला एकुलती एक आहे मी माझ्या नवऱ्याला.
मी बी माझ्या नवऱ्याला एकुलती एक आहे.
पण तुम्ही उलटा फिरला तर तुम्ही त्याला असं धरून बसता ना, मी फिरते तू फिर माझ्या मागं असं म्हणता तुम्ही.
हा,
तसं मी
तुम्हाला आमच्याकडलं वातावरण कसं वाटलं?
लय थंडी वाजायला लागली.
तुमच्या इकडलं वातावरण भारी आहे बरं का, पण थंडीच लय वाजते.
एसीच आहे नुसतं.
आता इशी लावतो तुम्हाला घरात चला.
नको बाबा, ही ती कमी आहे का ती ती एसी लावताय अजून.
नाही, घरात गरम वाटतंय, बाहेर आल्यावर घरात गरम वाटतंय, बाहेर आलं का
घरात लय गरम लागतं.
लय थंडी आहे बाहेर.
गार लय गार वाजायला लागले आणि त्यात पाणी घातलंय.
अहो मी तर म्हणलं तुम्हाला रात्री बाहेर झोपवायचं.
अयो
अयो
एक काम करा, दोन दोन ब्लँकेट द्या, निवांत बाहेर झोपतो.
अहो बँकेत तीन चार आहे ती आमच्या माणसाकडे बँकेट आहे ती.
बॉम्बला, अयो
मग एक काम करा की जी घरात झोपणार आहे त्यांना ब्लँकेट देऊ नका, जे बाहेर झोपते त्यांना द्या.
अयो,
मग
त्यांना ब्लँकेट द्या.
बँकेट का तसं तर करावंच लागणार आहे आता.
नीट लक्षात रात्री थंडी वाजायला लागल्यावर काय खरं नाही बाबा, आपल्याला पहाटे येऊन चूल पेटवावं लागेल.
अहो नाही द्या की, वन नाही द्या
हा
अहो लय
असं
घे बघा.
जाडायचं
पांघरून घ्यायचं.
वडण्या आमच्या लय जाडायच्या, उकडलं आम्हाला त्यातनं, म्हणून ब्लँकेट बरी ते. वडण्या लय जाडायच्या.
हो
हम्म.
ह्या मला मागणं कसं म्हणतात, चूल पेटवू आता आपण.
कशाला भाकरी करायचं त्या हो.
शेकाय
बघा किती माया आहे हो भाऊजाईची, बघा त्याची.
मग भाकरीच्या भाकरीच्या
नाही हो, शेकायला
भाकरीच्या भाकरी पण होते, शेकून पण होते.
थंडी वाजते म्हणून शेकायला.
असं वाटायला लागलं सकाळचं वातावरण एवढं गार वाटायला.
अहो आतापर्यंत मी पन्नास वेळा भांडी घासून झाली असती, एवढे वेळ भांड्याला लावतो.
होय तुम्ही भांडी घासायला बरं उभा राहिला हो, घासा घेतो.
बागाई
तुम्ही बघतोय किती दमाने घास.
हा मग म्हणलं की पन्नास वेळा घासून झाले असते.
मग तुमचं बघते मी सांगितलं की मी घासून पन्नास वेळा झाली असती.
मग घासून दाखवा ना.
नाही, आता थंडी वाजते.
मग पहिले तुम्ही आता थंडी वाजते.
आता थंडी वाजते, पाणी लय गार.
अभी बहुत ठंड है बाबा.
हो बाबा.
नाही खरंच लय थंडी वाजायला लागली बाबा इकडं. लय आता रानात पाणी पिलेलं त्यामुळे ते जास्त, त्यामुळे थंडी वाजायला नाही तर त्यावेळेस त्यावेळेस
हा त्यामुळे थंडी वाजते.
तुम्हाला वाजत नाही का?
नाही माहिती मला उकडतो.
त्यांना सवय उकमट वातावरणाची सवय आहे. आपल्याला कोंडून राहायची जरा जरा.
आमच्या पूनमला गार लागल पण मला गार लागल.
हा.